नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व शेवटच्या टप्प्यात येऊन पोचलं आहे. आता अंतिम आठवडा सुरू होणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता कोण ठरणार याची उत्सुकता सर्व प्रेक्षकांमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या रितेश देशमुखशिवाय भाऊचा धक्का पार पडत आहे. सलग दुसऱ्या आठवड्यात कामानिमित्त रितेश देशमुख परदेशात असल्याने भाऊच्या धक्क्यावर गैरहजर आहे. पर्वातील गाजलेले सदस्य खास पाहुणे म्हणून उपस्थित राहिले होते. त्यातच घरात शाब्दिक वाद झाल्याचं समोर आलं आहे. याचं कारण आहे सूरज. त्याच्याच सोशल मीडियावर नुकताच प्रोमो शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये सूरजला सतत टोचून बोलण्यावरून निक्की आणि अंकितामध्ये शाब्दिक वाद झाल्याचं पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर अभिजित आणि पंढरीनाथमध्येही वादाची ठिणगी पडली आहे. प्रोमोमध्ये सूरज टेबलावर सांडलेलं साफ करताना दिसत आहे. याचवेळी अंकिता म्हणते, खुर्चीवर पण सांडवलं आहेस. त्यावर निक्की म्हणते, जाऊ दे ना, किती त्याला टोकायचं आहे. त्यानंतर अंकिता रागात सूरजला म्हणते, ती सांगेल ते ऐक. मग निक्की म्हणते की प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला टोमणा टोकायचा, तुम्ही त्याला घर देताय म्हणून त्याच्यावर अत्याचार करू नका. तेव्हा अंकिता म्हणते, काय? त्यानंतर वॉशरूममध्ये अभिजित आणि पंढरीनाथ सूरजच्या विषयावर चर्चा करत असताना दिसतात. त्यावेळी दोघांमध्येही वादाची ठिणगी पडते. अभिजित पंढरीनाथला म्हणतो, त्याला सारखं सारखं टोकणं आवडत नाही. त्यावर पंढरीनाथ म्हणतो, तू निक्कीच्या मताशी सहमत आहे. त्यानंतर निक्की म्हणते, तुमचं खरं बाहेर आलं की ते टोचतंच. दरम्यान बिग बॉसच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. एका नेटकऱ्याने लिहिलं आहे की निक्की खरंच खूप चांगली आहे, ती सूरजला समजून घेते. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं की कुचके पॅडी आणि अंकिता. तसंच तिसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं लिहिलं आहे की निक्की सूरजची सहानुभूती मिळवण्यासाठी कारस्थानं करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.